Hello, welcome to my vlog. स्वागत आहे तुमचं ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि इथं माझी सकाळी सकाळी आंघोळ झालेली आहे. आंघोळ करून मी रांगोळी काढत आहे. दारात उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. खरं तर मला या दिवशी खूप कंटाळा आला होता. अगदी पूजा करायचा सुद्धा मला फार कंटाळा आला होता. तर कधी मला असं होतं, तर तुम्हाला कधी कधी असं होतं का? अक्षरशः म्हणजे मला कधी कधी तर जेवायचा पण कंटाळा येतो. तुम्ही म्हणाल आता पूजा करायचा कंटाळा येतो म्हणजे हे काही बरोबर नाही किंवा हे काही चांगलं नाही, पण मी म्हणेन की हे एक नैसर्गिक आहे. कारण आपल्याला प्रत्येक गोष्टीचा, अगदी स्वतःचा, कोणाचा, प्रत्येकाचा कधी ना कधी, कुठल्या ना कधी ना कधीतरी आपल्याला कंटाळा हा येतच असतो. आणि मला वाटतं हा प्रत्येकालाच येत असेल, मला माहीत नाही आहे, पण मला असं वाटतं की कधीतरी कोणाला म्हणजे कंटाळा हा प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा येत असावा. माझ्यावरून मी सांगते, कारण मला खूपदा असं होतं, अगदी जेवायचा पण कंटाळा येतो, काही काम करायचा कंटाळा येतो, कधी कधी स्वतःचा कंटाळा येतो, कधी कधी आपल्याला प्रत्येक अगदी माणसांचा, जवळच्या माणसांचा, लांबच्या माणसांचा, अगदी मुलांचासुद्धा कंटाळा कधी कधी येतो. खूप त्रास वगैरे दिला की असं वाटतं ना, आपण म्हणतो ना की नको वाटते बाबा, फार कंटाळा आला आहे, तुम्ही फार त्रास दिला आहे असं. त्याचप्रमाणे काहीसं आज माझं झालं होतं, तर मला देवपूजा <laughs> करायचा पण कंटाळा आला होता. पण कितीही कंटाळा आला तरी पण आपलं जे रुटीन आहे, जी कामं आहेत ती आपल्याला केल्याशिवाय पर्याय नसतो किंवा ती करावीच लागतात. आपण असं म्हटलं की मला जेवायचा कंटाळा आला आहे म्हणून काही आपण जेवणं थांबवत नाही किंवा जेवायचं सोडून देत नाही. काहीतरी का होईना पण आपण खातच असतो किंवा कुठल्याही गोष्टीचा कंटाळा आला म्हणून ती गोष्ट आपण करायची सोडत नाही किंवा थांबवत नाही. त्याचप्रमाणे मी पण तेच केलेलं आहे. इथं सकाळी सकाळी पूजेची तयारी चालू आहे. ब पूजेची भांडी वगैरे मी छान घासून घेतलेली आहेत आणि आपली रोजची जी पूजा आहे तर ती देवपूजा मी करून घेतली. आणि नंतर मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार होता, तर गुरुवारची मी महालक्ष्मीची पूजा मांडून घेतली. मी गुरुवारचा उपवास वगैरे करत नाही, पण एक आपल्याला छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं म्हणून मी ही पूजा मांडत असते. महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यातली तेवढीच आपली एक्स्ट्रा सेवा होत असते म्हणून, आणि छान वाटतं अशी पूजा वगैरे मांडली किंवा आपल्या मनाला समाधान मिळतं, म्हणून मी ही पूजा मांडलेली आहे. आणि ही पूजा पण मी अगदी खूप साध्या पद्धतीने मांडलेली आहे, कारण मी बाहेर गेलीच नाही. जे घरात साहित्य होतं त्याच्यातच मी ही पूजा मांडून घेतली. फुलं पानं आणायलासुद्धा मला जायचा कंटाळा आला होता म्हणून मी गेलीच नाही.
आणि मी म्हणेन की पूजा मांडणे हे साग्रसंगीत असलं तर ते चांगलंच आहे, पण आपल्या मनातले भाव फार महत्त्वाचे आहेत पूजेसाठी. देव काही आपल्याला कुठल्याच गोष्टीसाठी म्हणत नाही की हे साधं के का केलं किंवा हे साग्रसंगीतच केलं पाहिजे, असं काही नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचे आपल्या मनातले भाव महत्त्वाचे आहेत आणि मनोभावे पूजा करणं, कोणाप्रती आपण वाईट न चिंतणं आणि सगळ्यांना सुखी ठेव म्हणून जर आपण पूजा केली तर ती देवाला नक्कीच भावते, जर तुम्ही मनापासून केलेली असेल तर. तर त्याचप्रमाणे मी केलेली आहे. अगदी मी तर म्हणेन तुम्हाला देवाची आराधनाच करायची असेल तर अगदी ही पूजा मांडणं पण तितकं गरजेचं नाही आहे. जर तुम्ही मनातून जर देवाला प्रामाणिकपणे जर तुम्ही त्याच्याजवळ राहत असाल किंवा त्याचं उपासना करत असाल तर तेच देवाला जास्त आवडतं असं मला वाटतं. तर माझी ही बघा एकदम साधी सोपी अशी ही पूजा झालेली आहे. धूप दीप पोथी वगैरे वाचून झाली, आरती वगैरे करून झाली. हा तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावलेला आहे. असं म्हणतात की तुपाचा दिवा आपल्या डाव्या साईडला आणि देवाच्या उजव्या साईडला असावा आणि तेलाचा दिवा हा आपल्या उजव्या साईडला आणि देवाच्या डाव्या साईडला असावा. तर हे कोणाला माहिती आहे? मला मा माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे बोलले असं. मला फारसं काही माहीत नाही आहे, म्हणजे माझे पण फार खूप मला माहिती आहे असा काही प्रकार नाही आहे. आणि नंतर हा दिवस आहे शुक्रवारचा सकाळचा. तर इथं माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि दररोजचं जे आपलं रुटीन आहे ते माझं सुरू झालेलं आहे. थोडं आपण आंघोळ झाल्या झाल्या आपल्या स्किनसाठी एक पाच ते सात मिनटं मी देत असते. म्हणजे जे आपलं मॉइश्चरायझर किंवा सन ब्लॉक जे असतं तर ते मी लावत असते स्किनला. आता थंडी आहे त्याच्यामुळे स्किन पण फार अशी कोरडी पडते, तर एवढं तर आपल्याला स्किनसाठी केलंच पाहिजे. दिवसभरात जरी आपल्याला वेळ नसेल, नाही मिळाला किंवा आपण काढत नाही, पण सकाळी सकाळी तर आपल्याला हे पाच ते सात मिनटं हे आपल्या स्किनसाठी काढलीच पाहिजेत. आणि आपल्या आपल्या स्किन टोनप्रमाणे आपल्याला आपले प्रोडक्ट निवडायचे आहेत आणि त्याप्रमाणे ते लावायचे आहेत. तर त्याचप्रमाणे मी इथं बॉडी लोशन, मॉइश्चरायझर, आणखीन सनब्लॉक हे सगळं मी लावून घेतलं. आणि ही बघा ही टिकली आहे, वेगवेगळी टिकली लावते रोज अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारची. तर मी आज उभी टिकली लावली होते. आणि नंतर मी आलेली आहे देवाची उत्तर पूजा करण्यासाठी. हळदी कुंकू लावून घेतलं, न दिवे लावून घेतले तुपाचा, तेलाचा आणि अगरबत्ती वगैरे लावून घेतली. आणि ही उत्तर पूजा काढून घ्यायची आहे. तर हे नारळ हे आहे ते आपण ठेवतच असतो, नारळ तांदूळ हे आपण पुढच्या गुरुवारी पूजा मांडण्यासाठी. आणि जे ते कलशातलं पाणी जे असतं ते आपण पूर्ण घरभर ते शिंपडायचं आहे आणि राहिलेलं आपण ते झाडात टाकतो. तर त्याचप्रमाणे मी केलेलं आहे. आणि नंतर इथं तयारी चालू आहे, आलेली आहे आता किचनमध्ये. किचनमध्ये आलं की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे नाश्ता काय करायचा किंवा स्वयंपाक काय करायचं, हे सगळ्यांनाच प्रश्न पडतो. तर मी आज बनवत होते शिरा. तर शिऱ्यासाठी तूप हे बघा, घरचं म्हशीचं तूप आहे, हे आमच्या गावावरून येत असतं. ते मला म कोणाकडूनही, बहिणीकडून, भावाकडून वगैरे हे तूप मला नेहमीच येत असतं. साजूक तूप म्हणूया, घरचं प्युअर तूप म्हणूया, तर ते आहे. तर अक्षयला नाश्त्यासाठी मी इथं शिरा बनवत आहे. तर शिरा छान भाजून घेतलेला आहे, काजू आणि बदाम घातलेले आहेत ड्रायफ्रूट्समध्ये. तुम्ही आणखीन त्याच्यात जास्त घालू शकता, दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्याला विलायची आवडत नाही म्हणून मी विलायची काही घातलेली नाही आहे. आणि असं गरम करून मी पाणी टाकते. तर तुम्ही शिरा कुठल्या पद्धतीने बनवता हे मला नक्की सांगा. मी या पद्धतीने बनवते. गरम पाणी मी भाजलेल्या रव्यात टाकते, म्हणजे छान आपला हा रवा जो आहे तो फुलतो आणि छान मस्त असा हा शिरा तयार होतो. अक्षयला थोडासा असा पातळसर शिरा लागतो म्हणून मी थोडा पातळ केला आणि आपला हा तयार आहे झटपट होणारा सकाळचा जो नाश्ता, तो रवा त्याला खायला दिला. आणि नंतर दुपारच्या <laughs> जेवणातही मी भाजी चपाती बनवली नव्हती. आज ब्रेडचा एक प्रकार बनवला होता जो की पोटभरीचा पण असेल आणि आवडीचा पण होता. त्याच्यामुळे हा तुम्हाला ओळखायला आला का मी काय बनवलेला आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी हा काय प्रकार <laughs> बनवलेला आहे. तर मी तोच बनवला होता भाजी चपातीऐवजी. छान मस्त सगळ्यांनीच खाल्ला आणि पोट पण भरलं आणि आवडला पण. तो मी कटरने काट करायला गेले, पण मग तव्याला क्रॅक जाईल किंवा तव्याला ते स्क्रॅच येईल म्हणून मी नंतर मी प्लेटमध्ये काढून तो कट केला. आणि नंतर सगळं झाल्यानंतर जे आहे ते आपलं म्हणजे दुपारचं भांडे झाले, हे किचन ओटा साफ करणं, गॅस शेगडी स्वच्छ करणं, तर हे ते मी इथं करत आहे. आणि हे सगळं माझं आवरून झालेलं आहे. अशा पद्धतीने माझा काहीसा आळसावलेला, काहीसा थंडावलेला <laughs> किंवा खूप साधा आणि सिंपल असं हे माझं रुटीन जे होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला हे माझं <laughs> आळशी रुटीन, तर नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.